वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको टन.
मैं कसी के सैया मारे लो कचा कोच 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 बहिया में.
तर हाय गाईज, तर आज आहे गणपती बाप्पाचा पहिला दिवस आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आहे. ह्याचा शर्ट बघ असलं चमकतंय.
हा बघा, आकाशी कलरचा शर्ट.
लांब जा, लांब जा.
लांब बघा, सिल्वर.
लांब ना, चांदीचा घाला. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, जास्त काय बोलत नाही बसत, कारण टाइम झाला आरतीचा.
टायमिंग झाला आणि आम्ही अजून निघतो आहोत.
टाइम आता जातो आरतीला. तर या सर्व गणपतीच्या पाया पडायला. चला, आरती चालू झाले, जाऊया आपण.
A few moments later.
ढोलकी, आमचा ढोलकी वाजवणारा आरतीला रोज ढोलकी वाजवतो. ते कुठं शिकला रे ढोलकी वाजवा? अलिबागला काय? अलिबागला काय बोलत नाही तो. हात चालताना चालता मोबाईलचे कवर पण असाच मारतो.
लाजतंय.
परत परत वाजव. तर चला, आता आरती विरती झाले, तर चला जाऊया आपण गावात पाया पडायला. ह्याने काय घेतलं बघा, गाजरा. कोणाला घेतलास?
आयटम.
आयटमला. चला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर let's go.
इकडून बघा.
हे बघा, गाय कसली साबण लावून आले.
काय नाही.
सॉरी, आईच्या गावात गाय तोंडात आला. परत परत. तर इथं अजून गावातल्या आरत्या नाही झाल्या. स्वागत इथं आरती चालू आहे, तर जाऊया आता. स्वागत गेला दुबईला. चला, आता आम्ही आलो आमच्या मेन जागेवर.
काय तू पण?
मग ते कमी पडू काय? ए कार्तिक,
हे बघ, जेवायला बसली.
हे रे. त्या गावात इकडे जेवायला बसली सगळी. अरे अरे भाऊ, मी जागा दाखवतो पुढच्या वर्षी बसायची. कुठं बसायचं आहे? टेरेस वर.
अरे, तू घेऊन आलास?
हे कुठं बसायचं बरं मग पुढच्या वर्षी?
हे बसायसाठी अजून वरती.
अजून वरती जायला.
हे कुठे ठेव? अरे हो.
हा बघा, इथं बसू आम्ही पुढच्या वर्षी. जागा दाखवून ठेवतोय कार्यक्रम करायला. असा क्लायमेट चालाय सगळीकडं.
आणि आमच्या इकडे देऊळ आणि आमचं गाव इकडं.
हा, इकडे गाव आहे काय? इकडे देऊल कधी?
कशी आपली बसायची जागा?
बरे हो, बोल बरे हो. कार्यक्रम करायला कुठे बसायचा पुढच्या वर्षी?
हा, टेरेस वरती.
कार्यक्रम कर टेरेस वरती.
जे काय असेल तर टेरेस वरती वरती सगळं.
<laughs> बरोबर जागा दाखवले. मग कुठला आहे हा? हा कुठला फळ आहे समजा? नारळासारखा आहे.
दुबई शान.
दुबईचा आहे. कुठला आहे पण?
आंबा बा, आंबा कसला आहे आंबा बा, मँगो.
राजगिऱ्याचा लाडू. हा कुठला फळ आहे? हा बघ, राजगिऱ्याचा लाडू.
ए, राजगिरीचा लाडू, राजगिरीचा. अरे हा बघ, हा नाही बघितला आंबा.
हा बघ.
दुबईचा आंबा. हा बघ, सपाटेच आहे.
तर आता आम्ही चाललोय गावात पाया पाड्या. कधीपासून थांबलो इथंच होतो.
चाललो गावात. ए, चला रे गावात पाया पडाय चला रे.
तर चला, पाऊस आलाय, पाऊस आलाय,
ए, 21 मोदक खायला जायचं रे. विघ्नेश घेऊन जायचं आहे.
साखरेचं मोदक.
साखरेचा मोदक.
साखरेचा मोदक.
पाऊस आलाय म्हणून थांबलोय आम्ही आता. काय गणपती बसलं तर बसलं खेळायला. हे बघा, नाही गणपती बसलं तर खेळायला बसलं पहिल्याच दिवशी.
वाटप आहे पाट. येशील तू घरा.
दाखव काय आता.
पाचशा गोल्या दुरी.
आईला नन्याचा पण कडक आहे.
चांगल्या.
बघा सायकल बघा कुठे ठेवले, रस्त्यावर. रस्त्यावर नाही, गावतात डायरेक्ट.
पाहिजे असेल तर न्या तिथला कोणी पण.
मला पाहिजे, मी आता नंतर घेऊन जाते तिला.
त्यांची आहे ती, रस्त्यावर नाही, गावतात गावतात. आम्ही चाललो आमच्या ओलीला.
A few moments later.
Gang पाना गँग. हॅलो, आमची फेमस गँग उद्या मुरुडला जाणार आहे, मुरुड.
गाईच आता आम्ही आलोय टेरेसवर आणि टेरेसवर डायरेक्ट साऊंड घेऊन आलो ते.
ए मुरुडची हाणली आंबट गोड बाटली, मुरुडची हाणली. हॅलो, तर सगळ्यांनी लक्षात ठेवावे, आमची गँग उद्या मुरुडला जाणार आहे. गँग नाही, त्यातले दोन पट जातील.
नाव नको घेऊ.
आणि तो दादा सोबत डंपर घेऊन जाणार आहे तो मोठा पाण्याचा कॅन, पण त्यात पाणी नाही. समजून जा, समजून जा काय असाल. अवतारावर जाऊ नका आता. टी शर्ट बिशर्ट चेंज करून आलो. टी शर्ट मागली ती जरा घरी. तर आता चाललोय स्वागतची. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. त्या बघा हरसू हा लोलतंय, त्याला उठवून नेतय. तर अवतारावर जाऊ नका, अवतार लय बेकार झालाय. टी शर्ट चेंज केली जरा, आमची लॉलो लोली झाली खाली. तर चला आता बघा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जास्त काय नाही बोलत. हरसू आमचा हरसू फेमस हरसू हातून कवाललेला नीट करताय आता. राजगिऱ्याचा लाडू न चिरला न माझ्या बायकोने उपास धरला. राजगिऱ्याचा लाडू न चिरला.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
आई बाबा नाच.
आता आम्ही नाचता, तुम्हाला दाखवतो लास्ट पर्यंत.
याला झोपत नाही, झोपत नाही, उठवलाय. नाच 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 नाच. सगळी बॉटलच फेकून दिली. ए धडक धडक त्यांना पाव रे. ए, गाडी फिरव, गाडी फिरव, गाडी फिरव, गाडी फिरव. गोंग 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 गोंग.
ये फू फुगडी फू.
ओ तेरी बहन की लग गई.
कोताली कोताली. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ए कोताली कोताली. एक पायावर केलतं, एक पायावर केलतं. एक पायावर, एक पायावर. काय बोलशील? इकडे भाऊ, इकडे, इकडे. या आबा फुगडी खेळता आबा आबा आबा. पालख्या नाही. अरे पाऊस पडते जाम, काय दिसत नाही मोबाईल मध्ये. अरे दादा याची पप्पाला आणायला जातो आम्ही, विघ्नेशच्या पप्पाला. विघ्नेशच्या पप्पा. अरे झोपलाय, अरे झोपलाय, नाही झोपलाय, नाही लावून चालला. ये उचाल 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 उचाल, ये उचाल. ए आबा स्वतःच परत हातरून उद्ध्वस्त करते, स्वतःच परत हात. हे ना ना आबा स्वतःच परत हातरून उद्ध्वस्त करतोय. हे घे, हे हातरून उद्ध्वस्त केलाय मी. पाऊस पडतोय काय? पाऊस पडतोय. हा बघा बंद पप्पा टोळते. पप्पा बघ, पप्पा पोरांच्याच झाला आज.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू.
बड़ा हरामी हो बेटा.
वामन शेळके राज लेस.
वावळ शेळके लाचलेल.
बहिया में कसी के सैया मारे लो कचा कोच कोच कोच। बहिया में कसी के सैया मारे लो।
तर आता प्रेमाचा येड बघायचा का? प्रेमाचा येड हा बघा. रात्रीचं वाजलं 2 आणि हा बघा हा करतोय हा.
कशा काचा पण आरामात येतील म्हणून बोलो बोलो चाललं.
हा आताच खिडक्या बनवून घेतल्या त्यांनी 1 वाजताच. किचन मध्ये तो पण किचन मध्ये असा असतो पोरी असता म्हणून पोरी नाही पटवत.
रिक्षामध्ये कसे म्हणजे काचा पण डबल भांड्यात वांदा होते.
हे बघ. पोरीचा येड रात्री 2 वाजता. चला आता आम्ही चाललोय खाली जरा, बाकी सगळे गेले, आता एवढीच जण आहेत, बाकी गेले झोपायला. हा हा उड्याच मारता अजून काय खातस ढंगटाक फरसाण. तर चला जाऊया आपण खाली. रात्रीचं वाजलं, हे बघा किती वाजलं, 2 वाजा आलं. आम्ही परत चाललोय खाली. बरे भाऊची तर चपला चपला कुठे ठेवली आठवत नाही, सॉरी पुढे आहेत. सुदेश.